आणि आता बातमी आहे राज आणि Uddhav Thackeray यांच्याबाबतची. राज आणि Uddhav Thackeray हे बंधू पुन्हा एकदा एकत्र दिसून आलेत. मुंबईत दोघे बंधू एका कौटुंबिक कार्यक्रमादरम्यान एकत्र आले होते. राज ठाकरेंच्या बहिणीच्या मुलाच्या साखरपुड्यात हे दोन्ही बंधू आणि त्यांचे कुटुंबीय एकत्र दिसले. दोघांचा साखरपुड्यातील एकत्र व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. तसंच Raj Thackeray हे कार्यक्रमात रश्मी ठाकरेंसोबतही संवाद साधत असतानाचे फोटोही समोर आले. त्यामुळे दोघे बंधू पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चा पुन्हा रंगताना दिसत आहेत. तर Raj Thackeray आणि Uddhav ठाकरेंची याआधी सुद्धा भेट कधी झाली होती आपण पाहूयात.
दोन हजार बारामध्ये Uddhav ठाकरेंवर लीलावती रुग्णालयात अँजिओप्लास्टी झाली. त्यावेळी डिस्चार्ज दिल्यानंतर राज ठाकरेंनी स्वतः गाडी चालवत Uddhav ठाकरेंना मातोश्रीवर नेलं होतं. शर्मिला ठाकरे यांच्यावर जेम्स बॉन्ड या त्यांच्या पुत्रानं हल्ला केला होता. तेव्हा देखील Uddhav Thackeray कुटुंबीय राज ठाकरेंकडे धावले होते. दोन हजार एकोणीसमध्ये अमित ठाकरेंची लग्नपत्रिका देण्यासाठी Raj Thackeray सहकुटुंब मातोश्रीवर दाखल झाले होते. दोन हजार एकोणीसमध्येच Uddhav ठाकरेंच्या शपथविधी सोहळ्याला देखील राज ठाकरेंनी हजेरी लावली होती.